शाहूवाडी गोगवे पाण्याच्या टाकीला गळती, ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष धोकादायक ठरणार. गोगवे तालुका शाहूवाडी इथं असलेल्या पाण्याच्या टाकीला गेल्या 2 वर्षापासून गळती सुरू असून या भागातील रहिवासी आणि जनावरांच्या वस्तीला मोठा धोका निर्माण झाला आहे. टाकीच्या जवळ सतत आर्द्रता राहिल्यानं परिसरात अस्वच्छतेचंही प्रमाण वाढलंय. सदर पाण्याच्या टाकीत दररोज सुमारे 1000 लिटर पाणी साठवलं जात असल्यामुळे टाकीवर मोठा ताण निर्माण झाला आहे. त्यामुळे टाकी कोसळण्याचा धोका निर्माण झाला असून कोणतीही दुर्घटना घडल्यास ग्रामपंचायत जबाबदार राहील असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. ग्रामपंचायतीकडे वारंवार तक्रारी करूनही सरपंच व सदस्य यांनी या समस्येकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संतापाचं वातावरण आहे. स्थानिक रहिवाशांनी प्रशासनाकडे आणि ग्रामपंचायतीकडे विनंती केली आहे की त्यांनी त्वरित लक्ष घालून या पाण्याच्या टाकीची दुरुस्ती व देखभाल करावी, अन्यथा भविष्यात उद्भवणाऱ्या कोणत्याही अनर्थास शासन व ग्रामपंचायत जबाबदार राहतील असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी राहुल पाटील, शाहूवाडी.